नाशिकरोडच्या प्रभाग वीस मधील नागरिकांना मूलभूत समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पिण्याच्या पाण्याचा अनियमितपणा आणि कमी दाबाने पाणी येणे, पावसाळा असूनही सततची पाणी टंचाई, त्याचप्रमाणे तुंबणाऱ्या ड्रेनेज, रस्त्यावर पडलेला कचरा, पावसाळी पाण्यामुळे रस्त्यावर साचलेले पाणी, रस्त्यातील खड्डे, झाडांच्या वारंवार तुटणाऱ्या फांद्या, जॉगिंग ट्रॅकवरील पडलेले खड्डे अशा विविध समस्याबाबत मित्रमेळा युवक मंडळ नाशिक जिल्ह्याच्या वतीनं महापालिकेच्या नाशिक रोडच्या विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. समस्यांमुळे प्रभागात बऱ्याच ठिकाणी डासांचे साम्राज्य निर्माण झाले असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांना संसर्गजन्य आजारांना सामोरं जावं लागत असल्याचा आरोप.
गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे, परंतु या तीन वर्षामध्ये मूलभूत सुविधांना ज्या समस्या अडचणी येत आहे नागरिकांना, आज खऱ्या अर्थाने आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, काही प्रभागातील सदस्य आहे, यांच्या माध्यमातून आणि मित्रमेळा युवक मंडळाच्या माध्यमातून आज विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. कारण की आमच्या प्रभाग वीस मध्ये समस्यांचा एकदम साखळी झालेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंटच्या पुष्कळशा कंप्लेंट्स आहे. रस्त्यावरचं पाणी असो, रस्त्यावरचे खड्डे असो, पावसाळी लाईन तुंबलेले आहे, ड्रेनेज तुंबलेले आहे, झाडांच्या फांद्या तुटून पडता आहेत. तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे पिण्याचा, तिथं आणीबाणीची परिस्थिती झालेली आहे. एक तासाच्या वरती पाणी सोडण्यात येत नाही आणि जरी सोडलं तरी एकदम कमी दाबाने आहे की जे मुबलक पुरत नाही. दुसरी गोष्ट की जी जॉगिंग ट्रॅक आहे, गार्डन आहे, तिथे तर अक्षरशः गवत वाढलेली आहे, खड्डे पडलेले आहे की ज्येष्ठ नागरिकांना तिथे चालता येत नाही, बसता येत नाही. अशा विविध समस्यांनी प्रभाग वीस मध्ये पुष्कळशा समस्यांना नागरिकांना सामोरे जात जा, जावं लागत आहे. आणि या सर्वांमुळे जे पण काही परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य आणि जे पण पाणी साचलेले आहे त्यामुळे डासांचं साम्राज्य आहे. त्यामुळे या वातावरणामध्ये संसर्गजन्य आजार असो किंवा टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू याच्यासारख्या अनेकशा आरोग्याच्या संबंधित जे आजार आहेत त्यांना लोकांना सामोरं जावं आहे. तर या
घनकचरा म्हणजे कचरा व्यवस्थापन व्यवस्थित केलं जात नाही, त्याचप्रमाणे ड्रेनेजच्या तुंबल्या तुंबलेल्या ड्रेनेजच्या समस्या, अशा सगळ्या समस्या घेऊन आणि त्यातल्या त्यात एक महत्वाचा प्रकार म्हणजे आपल्या नाशिक रोड महापालिकेचं उद्यान विभागाचं ऑफिस कार्यालय हे प्रवेशद्वाराच्या लगतच होतं. त्यामुळे जर झाडांसंदर्भात किंवा उद्यान विभागासंदर्भात जर का कोणाची समस्या असेल तर प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्गच त्याशी संबंधित असतात. आणि काही दिवसांपूर्वी हे ऑफिस आपल्या महापालिकेच्या तिसऱ्या मजल्यावर शिफ्ट करण्यात आलं, स्थलांतरित करण्यात आलं. आणि त्या दिवशी एक असा अपघात होता होता वाचवला वाचला की एक ज्येष्ठ नागरिक त्या लिफ्टमध्ये अडकून पडले होते. सुदैवाने काही झालं नाही, परंतु आज आम्ही त्या निवेदनामध्ये अशी पण एक मागणी केली आहे की गार्डन विभागाचं ऑफिस हे तळमजल्यावरच असावं, म्हणजे जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना त्या अडचणीचा सामना होणार नाही.
याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते कन्नू ताजने, रमेश पाळदे, विशाल गाडेकर, विलास थोरात, चंदू महानुभाव, राजू पाटील यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.